श्रीरामपुरातील शिवरायांच्या पुतळ्याची जागा बदलण्याचा निर्णय झालेला आहे. मात्र या निर्णयाविरोधामध्ये शिवप्रेमी आक्रमक झाले. शिवप्रेमींनी मोटारसायकल रॅली काढली आणि या निर्णयाचा विरोध केलाय. महाराजांचा अश्वारूढ पुतळा शहराच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातच स्थापित व्हावा या मागणीसाठी शिवप्रेमींनी मोटारसायकल रॅली काढली आहे.
शिवाजी महाराजांची मूर्ती शिवाजी महाराज चौकात झाली पाहिजे ही 40 वर्षापासूनची लोकांची भावना होती. पण ती निवडणुकीच्या पूर्वी वेगळ्या ठिकाणी भूमिपूजन आणि निवडणूक झाल्यावर वेगळ्या ठिकाणी भूमिपूजन, याच्यामुळे लोकांच्या मनात रोष तयार झाला आहे. पण रोष कसा व्यक्त करायचा म्हणून आम्ही एकदम संयमित स्वरूपात एकदम संयमाने लोकांच्या दारात गेलो. लोकांच्या भावना आम्ही स्वाक्षरीच्या रूपात आम्ही नोंद करून घेतलेल्या आहे आणि जवळजवळ एक 40,000 पेक्षा जास्त लोकांनी याच्यामध्ये स्वतःहून सह्या केलेल्या आहे.
आज श्रीरामपुरातून एक मोटरसायकल रॅली करून आम्ही सर्व शिवभक्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी प्रांत साहेबांना शहरातून रॅली करून निवेदन द्यायला आलेलो आहे. 40,000 लोकांच्या ज्या भावना आहे त्या प्रांत साहेबांना द्यायला आलो आहे की शिवाजी महाराजांची मूर्ती शिवाजी महाराज चौकात झाली पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे.